रात्री दोन वाजेच्या सुमारास अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील ज्या ठिकाणी मुक्कामी आहेत तिथे ड्रोन फिरत होते आणि एक ओरिजिनल व्हिडिओ आपल्या सोबत आहे, बघा हा व्हिडिओ.
नाही, पाडले. घरावर कोसळलंय का? खेड गेट हा, गेट पाडलेलं आहे. पाडलेलं आहे. हो, गेट लावलेलं नाही का हो समोर?
काय इकडच्या बाजूने येतं ते, कवा बी येताना त्या बाजूने येतं.
पाडलं.
हा.
नाही, त्या दिवशी पुन्हा.
आता तिथं होता दादा ते. ते ड्रोन करणार पाठवणाराला सुद्धा विधानसभेलाच पाठवलं जातं, विधान परिषदेला.
ते निवडून नाही सोडून सोडलं.
हे असले मराठीचे खोटे चाळे करून नाही जमणार. हा मी काय बेत पीत असतो का काय? मराठा जातीसाठी मराठा उभा आहे आम्ही. ड्रोन पाठव, काही पाठव.
काल अं, पाटील खरं सांगतो तुम्हाला बरं का, काल माझा जीव लय चिडाला होता सांगतो.
म्हणजे यांना अं, आपण फारसे रोखत नाही, म्हणजे काय म्हणून त्याला आपल्या निष्ठेने रोखू शकत नाही ते आपल्याला.
भीतीचं वातावरण.
हा,
भीतीचं वातावरण.
समाजाशी आपण अं, ताकदीनं लढतो, असं रोखू शकत नाही.
प्रामाणिक असतो.
म्हणून हे हे असले हे हे हा हे हे असले चाळे करायला लागले.
छापरी चालू.
ड्रोन पाठवून ते पारी भेटो करत येते.
हा, इ- इथं आलेलं पाहिलं तुम्ही?
अहो इथे
हम्म.
चार
चार होते
व्हिडिओ शूटिंग आहे ना त्याची, शूटिंग आहे यांच्याकडे.
चार आम्ही डावा पार्टी करतो का? चार होते, चार.
इथे एक होतं, एक पाठीमागच्या बाजूला होतं आणि एक गावाकडे तिकडं होतं. फार ते आपले घाडगे पाटलाचं घर आहे का, ते आपले आनंद अण्णा घाडगे त्यांच्या घरात पण एक होतं, म्हणजे तिकडून इकडं.
हा, चार पाच होते त्या दिवशी. आणि एकदम इथं जवळ होतं. आणि ते एका जागेवर होतो तिथं, हे इथं जे होतं का ते एका जागेवर होतं लय वेळ, जवळजवळ पाच मिनिटं एका जागेवर होतो.
हम्म.
विमानाची लाईट वेगळीच असते. हा.
नाही ना, ड्रोन आहेत काही पोलिसांना सांगितलं आपण.
नाही, ड्रोन आहे ते, ड्रोन होते.
हे ड्रोन आहेत कोणाचे बघा. काय ड्रोन फिरायला भेट असतो काय काय त्याला आरक्षण तर घेणार. ड्रोन लाव, काय लावायचं लाव. हा. आणि ते ओबीसीतूनच घेणार. काय असू शकतं, कोणाच्या वेगळे वेगळे अजेंडे असतात. हा, कोणाचा अजेंडा मारून टाकण्याचा असू शकतो, कोणाचा बदनाम करण्याचा असू शकतो, अं, कोणाचा खोट्या रेकॉर्डिंग बनवण्याचा असू शकतो, कोणाचा खोटे व्हिडिओ बनवण्याचा असू शकतो. मला गोरगरिबांच्या मराठीचं मी काम करतोय, यापासून मी दूर कसा जाईल? कारण माझ्यापासून कोणाला फायदा होऊ शकत नाही. मग फायदा होणार नसला तर ह्यो कामाचाच नाही. कारण काही फायद्यासाठी काम करणारे लोक असतात. अं, स्वतःचा संसार मोठा झाला पाहिजे, समाज मोठा नाही झाला पाहिजे, अं, ह्या उद्देशानं काही प्रेरित झालेले असतात आणि त्यांना ती झोप येत नाही, अं, त्यांना असं ते करमत नाही. अं, दुसऱ्या अं, पोटतिडकीनं काम करतो, त्यामुळे ते जमत नाही. आणि माझा स्वभाव असा आहे की अं, मला माझ्या पोटात काही कपट नाही आणि माझा मायनस पॉईंटच ते, माझ्या पोटात कपट नाही, मी खरं बोलतो आणि त्यामुळे ते लोकांना पटत नाही. आणि मी समाजाशी प्रामाणिक, मी निष्ठा ठेवली. काय काय ना ते योग्य वाटत नसेल, त्यापेक्षा हो कसा बाजूला जाईल, याला कसं काय करता येईल, याला मारून टाकायचं, याला बदनाम करायचं का काहीतरी सुरू असू शकतं. पण मी काय मोजीत नाही गड्या असल्या गोष्टी. हां, मी माझा रस्ता क्लिअर आहे, मी काय बोलायचं ते तोंडरोज बोलतो. ह्या महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या मित्रांना माहिती, मी मागं कुचकुच नाही करत, मागं षडयंत्र रचित नाही, मागं डाव टाकून त्याला संपवण्याचा प्रयत्न मी करत नाही. मला काय बोलायचं ना, मग तो कोणी असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, मी त्याला समोर तोंडावर बोलतो. हां, मागं काड्या करून संपवण्याचा माझ्या वीस बावीस वर्षात मी असलं कधीच काम केलेलं नाही. त्यामुळे मी काय असल्या गोष्टीला मोजीत नाही. मी कुठंही राहतो, इथंच नाही, कुठं राहतो मी, गावात राहतो, कुंकड राहतो, इथंही राहतो. माझं काय मी भेट असतो, मी राहत नाही. ते ते हिंडत येत, फिरीत येत, काय तर कोणतरी असू शकतं, आता कोण असू शकतं हे कोणीच नाही सांगू शकत, पण ते ते फिरीत येत, मी भेट नाही त्यांना. आता सहा जुलै ते तेरा जुलै रॅली सुद्धा आहे, शांतता रॅली. मी भेटच नाही त्याच्यात गोळ्या घातल्या तरी बी आणि आत्ताही घातल्या तरी मी भेट नाही, मी हटत नाही, मी क्षत्रिय मराठा आहे. कारण आम्हाला शिकवलेलं एकदा लढायला उतरलं तर मागे सरकायचं नाही.
मराठा आंदोलन सुरू असताना अनेक जण तुमच्या विरोधात बोलतात, काही नेते आहेत, कुणी आहे का याच्यामागे, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही नाही, हे ते मला नाही वाटत ते असले काही असले करू शकतील. हे कोणीतरी काय असतं बरं का, हे कोणीतरी असू शकतं लांबचंच कोणीतरी. ते मोगम आता इकडची इकडं आमच्या आमच्यात पेटाव, आमच्या आमच्यात कुठा कुठ्या लागल्या पाहिजेत, म्हणजे गावागावात अशा हिशोबाचं कोणी दुसरंही करू शकतं. इकडं कायला लय नाद असतो, ते लांबच राहतो कुंकड तरी, पण इकडं रात्री जेवण बांध फोडायचं आणि सकाळी मारा मारायला लावून द्यायचं, काही काही अशी सवय असते ती. त्यामुळे आम्ही मी नाही विचार करत त्याचा. मी तर त्याला तर ते थोडं खाली जवळ पाहिजे, एका दगडात खाली पाड असतं. हा आपलं गोट्या गाट्याचाच खेळ असतोय मग, कारण मी समाजावर नाही बेतू देऊ शकत. पण ते कोण असेल ना, इतकी वाईट नियत असून.
मनोज जरांगे पाटील ज्या ठिकाणी रात्री मुक्कामाला होते, अंतरवाली सराटी येथील सरपंच यांच्या फार्म हाऊसवर ते मुक्कामाला होते, त्या ठिकाणी रात्री हे ड्रोन गिरट्या घालत होते. अंतरवाली गावातील सरपंचाच्या घरी या ड्रोनद्वारे नजर ठेवली जात असल्याचा संशय मराठा आरक्षण आंदोलनाचे सध्याचे राज्यातील प्रमुख चेहरा असलेले मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती पाळत ठेवली जाते का अशी शंका आता उपस्थित केली जाते. मनोज जरांगे पाटील हे सध्या अंतरवाली सराटीतील सरपंचाच्या फार्म हाऊसवरती आहेत. सोमवारी मध्यरात्री मनोज जरांगे यांचा मुक्काम त्या फार्म हाऊसवरती होता. घरावर एक ड्रोन घिरट्या घालत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे मनोज जरांगे यांचं अंतरवाली सराटी येथील आंदोलन स्थळ आणि ते राहत असलेल्या त्या घराची ड्रोनच्या द्वारे टेहळणी सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आणि या प्रकारामुळे अंतरवाली सराटीच्या ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ आता उडालेली आहे.
मंडळी, सोमवारी मध्यरात्री ड्रोन्स हे या फार्म हाऊसच्या अवतीभोवती घिरट्या घालत होते. मनोज जरांगे पाटील यांचा मुक्काम असलेल्या घराभोवती या ड्रोनच्या घिरट्या बघायला मिळाल्या आणि त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः गच्चीवर जाऊन ही पाहणी केली. यानंतर त्यांनी सहकाऱ्यांशी चर्चाही केली. या प्रकाराबद्दल आपण आंतरवाली सराटीचे सरपंच आणि ग्रामस्थांनी पोलिसांना तोंडी तक्रार दिली आहे असंही ते सांगितलं. आता पोलीस घटनास्थळी येऊन पाहणी करण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. तर याआधी देखील चार दिवसांपूर्वीच आंतरवाली सराटीत अशाच प्रकारे ड्रोन घिरट्या घालताना दिसून आले होते. तर यापूर्वी जायकवाडी धरणाच्या परिसरातही असेच ड्रोन फिरत असल्याचे दिसून आलं होतं. तर आंतरवाली सराटी हे गाव त्याच टप्प्यात येतं. आंतरवाली सराटीपासून पैठण धरण हे काही अंतरावर आहे आणि त्यामुळे जायकवाडी परिसरात फिरणारा ड्रोन आणि आंतरवाली सराटीतील ड्रोन हा एकच आहे का याचीही पोलिसांकडून माहिती घेतली जाते. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली मुदत म्हणजेच बारा दिवस शिल्लक असतानाच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांच्या व्याख्यात बसणारं आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी आठ जूनपर्यंत आंतरवाली सराटी येथे पुन्हा आमरण उपोषण केलं होतं. मात्र चार दिवसांमध्येच राज्य सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीसाठी आलं. त्यावेळी सरकारने शिष्टमंडळाने सगळ्या सोयऱ्यांच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मुदत वाढवून घेतली आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला तेरा जुलैपर्यंतची मुदत दिली. आमरण उपोषण स्थगित केलं. ही मुदत संपायला आता बारा दिवस बाकी आहे आणि यातच आता हे ड्रोन्स या फार्म हाऊसच्या आणि सभेच्या ठिकाणी घिरट्या घालताय. त्यामुळे राज्य सरकार येत्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षणाबाबत काही निर्णय घेणार आहे का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आंदोलनामुळे जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी गेल्या काही महिन्यांपासून विविध कारणांमुळे चर्चेच्या केंद्रस्थानी हे गाव आलेलं आहे. आणि अशातच आता सोमवारी मध्यरात्री आंतरवाली सराटी येथे ड्रोन कॅमेराद्वारे ही टेहाळणी होती आहे आणि असं निदर्शनात आलेलं आहे की काही दिवसांपासून हे ड्रोन क वारंवार या ठिकाणी टेहाळणी करताय. तर या परिसरात ही या ड्रोनच्या टेहाळणीमुळे खळबळ उडालेली आहे. नेमक्या कोणत्या उद्देशाने ड्रोन पाहणी केली जाते हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी अशा पद्धतीला किंवा अशा पद्धतीच्या घिरट्या घालणाऱ्या ड्रोनला आपण काहीच किंमत देत नाही, आपण मुळीच घाबरत नाही असं देखील जाहीरपणे म्हटलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण ऐकलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आपल्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करत असताना हेच म्हणतायत की असे कितीही ड्रोन पाठवले आणि असे कितीही ड्रोननी घिरट्या घातल्या आणि काहीही केलं तर आपण घाबरणाऱ्यातले नाही आहोत. एकदा लढाईला उतरलं की आपण मरायला देखील घाबरणार नाही आहोत, आपण मरायलाही घाबरत नाही आणि आपण कशालाच घाबरत नाही अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करत असताना त्यांनी हा ड्रोन कोणत्या दिशेनं येतोय, कसा येतोय, किती वाजता येतोय, कसा जातोय, याआधी देखील कधी आलेला होता, मी कधी आधी पाहिलेला होता, या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांनी खुलासे केलेले आहेत. आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करत असताना ते सांगतायत की कुठल्या दिशेने हा ड्रोन येतो, किती वेळ इथं थांबतो आणि कसा वापस जातो, नेमकं यांचं म्हणणं काय आहे, किंवा आपल्याला यांना मारण्याचा कट करायचा आहे का, किंवा आपल्या जीवाला काही धोका हे पोहोचवणार आहेत का, बरं हे करणारे राज्यातलेच आहेत की बाहेरचे आहेत का, कुणाला काही वेगळ्या पद्धतीचं काही सांगितलं गेलेलं आहे, तर लांबचेच हे असू शकतात, जवळचे लोक असं करू शकत नाही, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर आता निश्चितच मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्याची गरज आहे का, असं प्रश्न ज्यावेळेस पत्रकारांनी विचारले तर त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवरतीच ताशेरे ओढले. आम्हाला किंवा गर गोरगरिबांना सरकार कुठल्याच पद्धतीची मदत करत नाही आणि ह्याही वेळेस ते करणार नाही, आमच्या जीवाशी त्यांना काही घेणं देणं नाही, आमची मदत ते करणारच नाहीत, आम्हाला सुरक्षा देखील देणार नाहीत, असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. आपण ते सगळं पाहिलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या निवासस्थानी ज्या ठिकाणी ते राहत आहेत, आंतरवाली सराटीचे सरपंच आणि त्यांच्या सरपंचांच्या शेतामध्ये असलेलं हे घर, फार्म हाऊस, या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं वास्तव्य आहे. त्या ठिकाणी ते मुक्कामाला येत असतात आणि मुक्कामाला आल्यानंतर या अशा पद्धतीनं हे ड्रोन घिरट्या घालतात हे जेव्हा निदर्शनात आलं त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः त्या ड्रोनचा आढावा घेतला. कशा पद्धतीनं हे ड्रोन येतं आहे, कुठल्या बाजूनं येतं आहे, किती वेळ थांबतंय, कसं हे वापस जात आहे, असा देखील आढावा त्यांनी घेतला आणि त्याची काही व्हिडिओज देखील आपल्यापर्यंत पोहोचले आहेत, ते तुम्ही पाहिलेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे काय बोलले हे देखील तुम्ही पाहिलं. तर या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, कमेंट करून अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.